सर्वसामान्य जनतेचा आवाज बनले पत्रकार विजयकुमार दळवी. अन्यायाविरुद्ध त्यांची लेखणी कधी तलवार तर कधी ठरली मशाल. जोगवा ते साहित्य संमेलनापर्यंत पत्रकारिता आणि चळवळीचा प्रवास.
चंदगड तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातून आलेले विजयकुमार दळवी हे पत्रकार म्हणून समाजाचा आरसा आणि दिशायंत्र ठरले. लहानपणापासूनच समाजातील अंधश्रद्धा, शेतकऱ्यांच्या वेदना, अन्याय आणि विषमता याचा त्यांच्या मनावर खोल ठसा उमटला. डॉक्टर वडिलांच्या दवाखान्यात येणाऱ्या गरिबांच्या यातना त्यांनी पाहिल्या आणि त्याच ठिकाणाहून त्यांच्या अंतर्मनात पत्रकाराचा जन्म झाला. तरुण भारतमधून सुरू झालेल्या त्यांच्या लेखनाने ग्रामीण समाजाचा आवाज गवसला. शेतकरी, मजूर, दलित, वंचित, स्त्रिया यांच्या समस्या त्यांनी प्रखरपणे मांडल्या. त्यांच्या लेखणीने भ्रष्ट व ढिम्म शासन यंत्रणेला जागे केले. लेखणी केवळ बातमीपुरतीच न राहता ती तलवारीसारखी अन्यायावर वार करणारी आणि मशालीसारखी समाजाला दिशा दाखवणारी ठरली. त्यांच्या जोगवा कादंबरीने देवदासी प्रथेविरोधाच्या लढ्याला नवा आयाम दिला. धनगरवाडा चित्रपटासाठी त्यांनी शंभराहून अधिक वाड्यांवर संशोधन करून ग्रामीण वास्तवाचे चित्रण केले. जोगवा, साखरशाही, धनगरवाडा, स्वप्नवेल, ग्रामदैवत देव रवळनाथ, अपराध, गावाकडच्या गोष्टी, जसं घडलं तसं, चंदगड डेडलाईन, माणसातली माणसं अशी पुस्तके त्यांनी लिहिली. सुहासिनीची सत्वपरीक्षा आणि धनगरवाडा या दोन मराठी चित्रपटांची निर्मितीही त्यांनी केली. चंदगड साहित्य संमेलन, निलजी ग्रामीण साहित्य संमेलन, सामाजिक चळवळी व आंदोलने अशा प्रत्येक क्षेत्रात त्यांचा सहभाग राहिला. त्यांच्या प्रखर लेखणीला शासनाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारासह अनेक सन्मान बहाल केले. आज सोशल मीडियाच्या काळातही त्यांची लेखणी समाजाला दिशा देणारी ऊर्जा आहे. रेल्वे मार्गासाठीचा लढा असो वा शेतकऱ्यांच्या जीवनावरील संशोधन, अशा कार्यात ते अजूनही झोकून देत आहेत. म्हणूनच विजयकुमार दळवी हे फक्त पत्रकार नाहीत, तर समाजाचे रक्षक, साहित्याचे संवेदनशील शिल्पकार आणि सत्यासाठी झटणारे योद्धा ठरले आहेत. नुकतंच त्यांच्या या पत्रकारितेच्या प्रवासाला चार दशके पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने त्यांच्या या दैदिप्यमान कारकिर्दीला आर न्यूज परिवाराचा सलाम आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.